श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, रक्षाबंधन 2025 rakhi pournima या सणाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता रक्षाबंधन हा सण उत्सव नाही तर बघा अगदी भावा बहिणीच्या अतूट नात्याचा, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा हा सण आहे. तर रक्षाबंधनाचा शुभ वेळ, भद्राकाळ, कोणत्या वेळेला आपण राखी बांधायची याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे रक्षाबंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि भावाच्या दीर्घ आयुष्याची, आरोग्याची प्रार्थना करते. भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. बघा, शास्त्रात भद्रकाळात राखीचा सण साजरा करणे खूप अशुभ मानले जाते. म्हणूनच चुकून सुद्धा आपल्याला भद्राकाळात आपल्या भावाला राखी बांधायची नाही आणि कधीच बांधत जाऊ नका. तर बघा, आता भद्राकाळात राखी बांधू नये. आपण शुभ वेळ देखील पाहणार आहोत. यावर्षी बघा पौर्णिमा 8 तारखेला देखील आलेली आहे शुक्रवारी, आणि आपल्याला उदय तिथीनुसार आपल्याला 9 तारखेला म्हणजेच शनिवारी रक्षाबंधन साजरे करायचे आहे. तर 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 22 मिनिटांपासून ते पहाटे 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. तर अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12 वाजून 17 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून समजा 53 मिनिटापर्यंत आहे. तर 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 35 मिनिटांपासून जो सुरू होत आहे तर तो दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण, आणि बघा रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाळ सुद्धा आहे. राहुकाळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजता सुरू होत आहे आणि सकाळी 10:30 वाजता संपत आहे. त्यामुळे या 1.5 तासात चुकून सुद्धा आपल्या भावाला राखी बांधू नका. तर बघा, 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत आपण कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकतो. पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची आहे. आता पौर्णिमा तिथी ही सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण 9 तारखेलाच पौर्णिमा साजरी करणार आहोत. तर दिवसभरात पौर्णिमा तिथी तर बघा, आपल्या या दिवशी भावाला आपल्याला राखी बांधायची आहे. अगदी आपल्याला आपल्या भावाला आपण घरी बोलून राखी बांधतो. याच प्रसंगी आपण भगवंताची पूजा देखील करतो. पूजेनंतर आपल्याला पूजेची थाळी देखील नक्कीच सजवायची आहे आणि त्यात रोली, चंदन, अक्षता, राखी, मिठाई या गोष्टी देखील नक्कीच असायला हव्यात. आता तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून तुपाचा दिवा ठेवा. तर बघा, पितळेचा किंवा मग तुम्ही मातीचा, पिठाचा, म्हणजे आपल्या भावाची आरती कराल. आता पूजेची थाळी सगळ्यात अगोदर आपल्याला देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधा किंवा मंदिरात राखी अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घरच्या मंदिरात पूजा करून झाल्यावर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटावर थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा आणि आपल्याला आता बघा टिळक, अक्षदा, थोडंसं फूल या तांदूळ शिंपडा, शेवटी भावाला ओवाळा आणि आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर आपल्याला राखी बांधायची आहे. त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला. मग आपापल्या पद्धतीने लाडू, पेढा, मिठाई, बर्फी काहीही गोड पदार्थ खाऊ घाला. राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणींना रक्षणाचे वचन द्यावं की बहीण, मी सदैव तुझं रक्षण करेल, तसेच तुला त्रास देखील देणार नाही आणि तुझी प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करेल. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनविषयी शुभकाळ, भद्राकाळ जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.